नमस्कार. लग्नाचे आमिष दाखवून छत्तीस वर्षीय महिलेवर वेळोवेळी बलात्कार, शहादा येथील रहिवासी असलेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. लग्नाचे आमिष दाखवून छत्तीस वर्षीय महिलेवर वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवल्याप्रकरणी जिल्हा परिषद कर्मचाऱ्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नंदुरबार जिल्हा परिषदेत वरिष्ठ सहाय्यक म्हणून कार्यरत असलेल्या शहादा येथील मंगलमूर्ती नगर पटेल रेसिडेन्सच्या बाजूला असलेल्या शहादा येथील वास्तव्यास असलेल्या कर्मचाऱ्याने नंदुरबार येथील छत्तीस वर्षीय महिलेला लग्नाचे आमिष दाखवून सन दोन हजार एकवीस ते चोवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान सुरत, नंदुरबारातील कोकणी हिल, देवमोगरा कॉलनी, कोकणी हिल येथे वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले व नंतर लग्नाला नकार दिल्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच संबंधित पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपनिरीक्षक विजया वसावे हे करीत आहेत. सात साठी नितीन सावळे, शहादा.